Audio Jungle.
Lasalgaon railway station चकाचक झाले, पण पुरेशा गाड्या नसल्याने प्रवाशांचे हाल सुरूच. धुळे एक्सप्रेसने प्रवाशांना करावा लागतोय जीवघेणा प्रवास. अमृत भारत योजनेअंतर्गत करोडो रुपये खर्चून लासलगाव रेल्वे स्टेशनवर नवीन तिकीट बुकिंग इमारत, प्रवासी निवारागृह, प्लॅटफॉर्मवर बसण्यासाठी मुबलक बाकडे, स्वच्छतागृह, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करून रेल्वे स्टेशन परिसर सुशोभित करण्यात आला आहे. प्लॅटफॉर्मवरील या सुशोभीकरण व नवीन केलेल्या कामांमुळे हे ग्रामीण भागातील रेल्वे स्टेशन नसून शहरी भागातील रेल्वे स्टेशन वाटायला लागले आहे. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने रेल्वे स्टेशनचे उद्घाटन संपन्न झाले. एकीकडे रेल्वे स्टेशन चकाचक केले, पण या स्टेशनवरून धावणाऱ्या प्रवासी गाड्यांची संख्या जेमतेम म्हणजे केवळ आठ ते दहा असल्याने कमी गाड्या ही प्रवासी वर्गाची डोकेदुखी ठरत आहे. लासलगाव हे परिसरातील पस्तीस ते चाळीस गावांचे केंद्रबिंदू आहे. या गावातील ग्रामस्थ हे येथून रेल्वे प्रवास करतात. काही वर्षापूर्वी गोदावरी नावाची एक्सप्रेस बंद करून धुळे एक्सप्रेस धावायला लागली. ही गाडी धुळ्यावरून येत असल्याने मनमाड, लासलगाव, निफाड या परिसरातील प्रवाशांना गाडीत कधीच जागा मिळत नाही. प्रचंड गर्दी दररोजच या गाडीला असते. प्रवाशांना जीवघेणा त्रासदायक प्रवास या गाडीने करावा लागत आहे. गर्दीमुळे अनेकदा प्रवाशांना गाडी सोडून द्यावी लागते. उभे राहून ताटकळत, रेटाराटी, धक्काबुक्की, आरडाओरड, गोंधळ या तणावाच्या वातावरणात धुळे एक्सप्रेसचा प्रवास सुरू आहे. मनमाड, लासलगाव, निफाड या परिसरातील प्रवाशांसाठी, चाकरमान्यांसाठी याच वेळेला गोदावरी एक्सप्रेस किंवा समांतर अशी मेमू गाडी सुरू करून प्रवाशांचा जीवघेणा प्रवास रेल्वेने थांबवावा अशी परिसरातील हजारो प्रवाशांची मागणी आहे. याबाबत लोकप्रतिनिधी, रेल्वे अधिकारी यांनी गांभीर्याने दखल घ्यावी अशी अपेक्षा.